अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वांद्रे रेल्वे स्थानक येतं, वांद्रे पूर्व रेल्वे स्थानक येतं. वांद्रे पश्चिम रेल्वे स्थानक अत्यंत उत्तम पद्धतीचं आहे, पण वांद्रे पूर्व रेल्वे स्थानक आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर हा पूर्ण दुर्दशेचा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये BKC येतं, SRAची बिल्डिंग येते, कलेक्टरची बिल्डिंग येते, म्हाडाची बिल्डिंग येते. दररोज 5 ते 7 लाख लोक येतात. असं असताना देखील तिकडे रहिवाशांना, नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, तिकडे दररोज अतिक्रमणं वाढत चाललेली आहेत. अध्यक्ष महोदय, तिकडे त्या भागामध्ये रिक्षावर कोणतंही नियंत्रण हे शासनाकडनं नाही. अवैध रिक्षा तिकडे चालवल्या जातात, 4-4 5-5 सीटर रिक्षा चालवल्या जातात, कुठल्याही मीटरवर रिक्षा भाडं आकारत नाही. BKCला जायचं असेल तर पावसामध्ये 300 रुपये 400 रुपये असे रहिवाशांकडनं आकारण्यात येतात. मी गेल्या अधिवेशनामध्ये हा विषय मांडल्यावर परिवहन मंत्र्यांनी एक बैठक लावली, त्यांनी अधिकारी पाठवले, पण त्यावर देखील अजूनही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे. तिकडचा जो स्कायवॉक होता तो स्कायवॉक देखील अजून बनलेला नाही आणि त्यामुळे दररोज 5 ते 7 लाख लोक या ज्या वांद्रे पूर्वच्या स्थानकावर येतात त्यांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. माझी आपल्याद्वारे मुख्यमंत्री महोदय आणि शासनाला विनंती आहे की वांद्रे पूर्वच्या या स्थानकाकरता एक इंटिग्रेटेड मोठा मास्टर प्लॅन बनवावा आणि त्याची लवकरात लवकर त्याला निधी देऊन त्याची अंमलबजावणी करावी. धन्यवाद.